नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया, कारण बाहेर भरपूर थंडी आहे. आता सकाळचे दहा वाजलेत तरी मी स्वेटर घातलेलं आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता नाशिकमध्ये भरपूर थंडी असते. तर आज आपण अशी झटपट होणारी एक रेसिपी बघूया. म्हणजे त्याला वाटण घाटण करायचं नाही, खोबरं घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, शेंगदाणा कूट असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. अशी आपण पटकन होणारी, अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आपण करूया. चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा, इथं मी मोड आलेली मटकी घेतली, त्याच्यामध्ये हरभरे पण आहेत. हरभरे टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. फक्त मटकी असेल तर तुम्हाला एक दोन शिट्ट्या केल्या कुकरमध्ये तरी होतात, पण आता हरभरे टाकले तर मी चार पाच शिट्ट्या करून घेणार. आणि जरी मटकी नुसती असली तरी तुम्ही चार शिट्ट्या केल्या तरी चालतात. आपण भाजी बनवतोय, आपण सॅलड वगैरे त्याच्यामध्ये टाकतो तेव्हा एक शिट्टी करून घेतो, तर ह्याला चार शिट्ट्या केल्या तरी चालतात, म्हणजे भाजी कशी छान मिळून येते. तर ह्याचीच आपण आज चटपटीत मस्त अशी पटकन होणारी दहा मिनिटातली भाजी बनवतोय. तर त्याची आता पुढची आपण प्रोसेस बघूया. ही बांधून ठेवलेली मोडासाठी जी मटकी आहे ती नंतर आपण पाण्यात घालायची आहे आणि पाण्यामधून अशी निथळून निथळून काढायची, म्हणजे एखादा दगड वगैरे असेल तर तो खाली राहून जातो. तर मी ते करून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणीला घालूया त्याला. इथे मी कुकर ठेवला आहे. आता कुकर आहे ॲपल आकारामध्ये आहे, त्यामुळे आतमधलं दिसणार नाही एवढं, आणि तेवढं मी जवळही कॅमेरा नेऊ शकत नाही, तर तुम्ही समजून घ्या. आता हा कुकर गरम झाला का आपल्याला फोडणीसाठी तेल घालायचं आहे. तेल पण जास्त लागत नाही, अगदी एक दोन चमचे तेल टाकायचं आपल्याला फोडणीपुरतं. दोन चमचे तेल मी टाकून घेणार आहे. मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. आठ दहा लसूण पाकळ्या. मटकीच्या भाजीला थोडी लसूण असेल जास्त तर छान लागते चव. एक कांदा थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. आपल्याला काय तो पूर्ण असा लाल करायचा नाही आहे फोडणीतला कांदा, थोडंसं ट्रान्सपरंट झाला का आपण मसाले टाकूया. आता इथं थोडीशी हळद घेतली आणि दोन चमचे माझा घरचा मसाला घेतला आहे. तुमच्याकडे जर घरचा मसाला नसेल तर बाजारातून गरम मसाला आणायचा, त्याच्यातला एक चमचा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर चवीनुसार तुम्ही टाकून ही भाजी करू शकता. छान होते भाजी तशी. आणि आपण आता फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालूया, त्याची चव खूप छान येते. वरून आपल्याला थोडी घालायचीच आहे, पण फोडणीत पण चव खूप छान येते. आणि ही भाजी पटकन होते, अगदी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, डब्याला पण देऊ शकता. आता आपण ही मटकी टाकूया त्याच्यामध्ये. आणि ही भाजी तुम्ही सुकी पण बनवू शकता, मग पाणी थोडं वापरायचं, तुम्हाला ग्रेव्ही टाईप पाहिजे तर तसं वापरायचं, आणि रस्सा पाहिजे तर पाणी भरपूर घालायचं.
आणि रस्सा पाहिजे असेल तर जास्त शिट्ट्या करायच्या, म्हणजे आपली मटकी आहे ते मिळून येते, ते काय विरघळत नाही, पण त्याची चव छान उतरते पण पाण्यात मस्त अगदी. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. बघा, अजिबात जास्त मसाल्यांचा वापर न करता, काही जास्त पसारा न करता पटकन ही भाजी होते. मुलांना अशी तुम्ही शिजवून जर डब्याला दिली तर उसळ म्हणून मुलं खूप खातात आवडीने. मला फोडणीतच कढीपत्ता टाकायचा होता पण विसरून गेले, वरून टाकला तरी चालतो, चव छान येते कढीपत्त्याची. याला मिक्स करून घ्यायचे. मस्त अशी आपली सुकी उसळ पण तयार होते. आता याच्यात मी पाणी घालते. मला ही चपाती बरोबर करायची आहे, त्यामुळे थोडीशी मी ग्रेव्ही टाईप करणार आहे. एकदम सुकी नाही किंवा खूप अशी कोरडी कोरडी नाही, थोडीशी पातळ करायची आहे, त्यामुळे मी एक तांब्याभरून पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. बघा, मस्त अशी मटकीची भाजी आपली तयार झाली, झटपट होणारी, काही जास्त त्याला पसारा न करता. आता ह्याला मी चार शिट्ट्या करून घेणार आहे, कारण हरभरे पण आहेत. तर आता चार शिट्ट्या करून घेते मी. मटकी आपली झाली, आता काढूया आपण झाकण. मी म्हटलं होतं ना तुम्हाला, मला जास्त पातळ नाही करायची किंवा सुकी जास्त करायची नाही, तर अशी मी केलेली आहे. बघा, मस्त अशी मटकी आपली तयार झाली. ही आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर पण ही आपण खाऊ शकतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक शेअर करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चटकन अशी आपली मटकी तयार झाली. नक्की ट्राय करा. अशी वरून कोथिंबीर घाला, थोडासा शेव घालून तुम्ही ही पावाबरोबर खाऊ शकता. थोडंसं लिंबू पिळून खूप छान लागते. तशी आपली ही मटकी तयार झाली. धन्यवाद.